तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 9 वाजत आलेत, माझं पूर्ण पाणी मारणं झालं आहे पूर्ण. आणि बघा 9 वाजायले तर सूर्य कुठं आलाय, सूर्य <laughs> वर आलाय तरी बी पाणी गिनी तापून ठेवलं बरं का सगळ्या लेकरायसाठी. तुम्हाला खोटं वाटत असेल तुम्हाला पाणी दाखवतो. हे सिमेंटची बॅग भिजन म्हणून हा बघा पाण्यात बघा गरम गरम वाफा निघायला लागल्या. लेकराला सगळं आपलं सोयीस्कर सोयीस्कर असतंय. वाव, सूर्य इथं आलाय. हे बघा सूर्य इथं आलाय. आणि हे बघा रात्री गड्याला लय ताप आलती, भेलतं ते म्हणजे दचकलं होतं. आणि हे डायनासोर पहा, किती वाजले तरी बी झोपायचे. ए सकू उठ ना, हा उठायचं नाही का? ए ए उठ की. अ? अरे पाणी तापलंय, इकडे बघ, उठ ना. याचा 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 दम, याचा दम कोण याचा, याला याला हे पाहिजे ते मोकळी मोकळी. हा बघा, ओ कुठला रात्री रडू काऊन लागला? हा चला उठा. आज संडे आहे म्हणून का किती वाजेपर्यंत झोपता काय? दूध घेतलं, पाणी भरलं, हा हा किती वाजेपर्यंत बी झोपते?